नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर तीस तारखेपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार कापसाचा भाव? सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर तीस तारखेपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार कापसाचा भाव? हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला आणि आज भारतवर्षातील सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारता झालाय की तीस तारखेपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये अखेर किती वाढणार कापसाचा भाव? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घ्यायचा असेल तर कृपया आपण सर्वांनी आता हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की आता तीस तारखेपर्यंत अखेर देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार कापसाचा भाव? या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घ्यायचा असेल तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाची बाजारभाव पातळी कशा पद्धतीने आहे, देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला कापसाची मागणी आणि पुरवठ्याची स्थिती कशी आहे, या सर्वांचा येत्या तीस तारखेपर्यंत कापसाच्या भावावर कशा पद्धतीनं परिणाम होणार आणि या सर्वांमुळे अखेर तीस तारखेपर्यंत देशांतर्गत बाजारात किती वाढणार या ठिकाणी कापसाचा भाव, या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं आता घेऊयात या ठिकाणी सविस्तर उत्तर. तर बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला बघितलं तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाची जी भाव पातळी आहे ती एकोणसत्तर ते एकाहत्तर सेंटच्या दरम्यान आहे. लक्षात घ्या की गेल्या कित्येक दिवसापासून कापसाचा बाजारभाव इथंच खितपत पडलाय.
पण एक गोष्ट लक्षात ठेवा, मी नेहमी सांगत आलोय की हा जो कापसाचा भाव आहे तो सध्याच्या कंडिशनला निच्चांकी स्तरावर आहे. याच्यापेक्षा कापसाचा भाव काही खाली जाऊ शकत नाही. याच्यामुळे कापसाच्या भावामध्ये मंदी येण्याची आता शक्यता नाही, फक्त येणार ती तेजी. आणि याच्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये आपल्याला तीस तारखेपर्यंत कापसाचा बाजारभाव शंभर टक्के सुधारताना दिसणार. आणि या सुधारणेमध्ये जर आपल्याला तीस तारखेपर्यंत आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचा बाजारभाव बहात्तर सेंटच्या वर येताना दिसला तर अजिबात आश्चर्य या ठिकाणी वाटायला नको. पण आंतरराष्ट्रीय बाजारातील या तेजीचा फायदा काय देशातील असणाऱ्या कापसाच्या भावाला मिळणार? होय, शंभर टक्के मिळणार. पण याचबरोबर आणखीन एक महत्वाची गोष्ट आपल्याला लक्षात ठेवावी लागेल की सध्याच्या कंडिशनला आपल्या देशामध्ये कापसाची बाजारभाव पातळी सहा हजार सातशे ते सात हजार पाचशेच्या दरम्यान आहे. यंदाचा असणारा हमी भाव सात हजार पाचशे वीस रुपये प्रति क्विंटल आहे. म्हणजे कुठेतरी हमी भावाच्याही खाली कापूस ट्रेड करतोय आणि या हमी भावाच्या खाली कापसाचा हा ट्रेड जास्त काळ टिकणार नाही. कारण यंदाच्या वर्षी कापसाचं लागवड क्षेत्र हे दहा टक्क्यांनी घटले, याच्यामुळं कापसाचं उत्पादन दहा ते पंधरा टक्क्यांनी घटणार. सोबतच गेल्या वर्षीचा कसल्याही प्रकारचा शिल्लक साठा नसल्यास जमाय, त्यामुळे जेव्हा जिनिंग मोठ्या स्केलवरती काम सुरू करतील त्यावेळेस त्यांना कापूस खरेदी गरजेसाठी तर करावी लागेल, पण भविष्याला सुरक्षित करण्यासाठी एक्स्ट्राची कापूस खरेदी करावी लागेल, म्हणजे कापसाचा साठा करावा लागणार आहे. आणि यामुळं जी मागणी आहे ती असणारी मागणी दीडपट ते दुप्पट होण्याची शक्यता आहे. आणि या असणाऱ्या शक्यतेमुळे कापसाच्या भावाला तेजीचे पंख केव्हा लागतील ते हे सांगता येणार नाही. आणि यामुळे लक्षात ठेवा की कापसाचं भविष्य हे उज्ज्वल आहे. आणि या ठिकाणी आणखीन एक गोष्ट लक्षात ठेवा की पंधरा तारखेनंतर कापसाच्या भावात तेजीची सुरुवात होईल आणि या तेजीमध्ये तीस तारखेपर्यंत कमीत कमी कापसाच्या भावात तीनशेची तेजी आली तर आश्चर्य वाटायला नको, कारण ही तेजी आपल्या हक्काची आणि पांढरं सोनं तीस तारखेपर्यंत वाढणार. मग अशा परिस्थितीत कापसाची जी बाजारभाव पातळी ती आपल्याला सुधारताना दिसेल व सरासरी भाव सात हजार ते सात हजार आठशेच्या दरम्यान जाताना दिसतील. आता बरेच जण विचारतात कापूस विक्रीच कसं करायचं. लक्षात घ्या, कापसाचा बाजारभाव भविष्यात वाढणार जरी असला तरी अनिश्चितता कायम राहणार आहे, म्हणून जास्त काळ न थांबता व जास्त काळ कापसाच्या भावाची वाट न बघता एकदाच कापूस न विक्री करता साडेसात हजाराच्या वर कापसाचा भाव आला की तिथून पुढे प्रत्येक तेजीमध्ये करा टप्प्याटप्प्यानं कापसाची विक्री, आपल्या सर्वांचा होईल शंभर टक्के फायदा. भविष्यात देशातील बाजारात आता कापसाचा बाजारभाव कसा राहणार याबद्दल अधिक व अचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ आपणास आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.